तुम्हालाही सणासाठी कार्टून स्टाईल फोटो बनवायचा आहे का? मकर संक्रांत, दिवाळी, गणपती कुठलाही फेस्टिवल असो, फोटो जर कार्टून फेस्टिवलमध्ये असेल तर खूपच आकर्षक दिसतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Gemini A I वापरून मोबाईलवर फेस्टिवलसाठी कार्टून फोटो कसा बनवायचा. डिझाईनचा अनुभव नसला तरीही तुम्ही हा फोटो बनवू शकता. हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, ज्याने की तुम्ही कोणत्याही फेस्टिवलसाठी फोटो बनवू शकता आणि खूप छान अशी डिझाईन बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे प्ले स्टोअर ॲप जे आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे, म्हणजे प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. मी इथे ओपन केलेलं आहे. गुगल जेमिनी म्हणून सर्च करायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. बघा मी ते ओपनवर टच करते, माझ्या ह्याच्यात ऑलरेडी ओपन आहे आणि अशा प्रकारचं जे ॲप आहे ओपन होते आणि प्लसच्या चिन्हावर टच केलं की ते गॅलरीमध्ये जायचं आहे. बघा आता इथे मी फाईलमध्ये आलेले आहे, कारण मला फाईलमध्ये लवकर दिसतं. आणि इथे बघू शकता मी पिन्स म्हणून आहे आणि पिंटरेस्ट ॲपवरून मी एक फोटो घेतला होता. त्या फोटोला व्यवस्थित छोटं असं क्रॉप करून घेतलेलं होतं आणि त्या फोटोचा मला कार्टून फोटो त्यामध्ये एक दोन ज्या लेडीज आहे ना त्या ऍड करायच्या आहे. बघू शकता आता इथे मी इथे प्लसच्या चिन्हावर टच केल्यानंतर इथे जेमिनीला विचारा असं लिहिलेलं आहे. तिथे तुम्ही बोलू पण शकता, लिहू पण शकता, तुम्हाला कशा पद्धतीने बोलायचं आहे, लिहायचं आहे ते बोलू शकता. आता इथे मला काय करायचं आहे, त्या दोनच लेडीज आहे, मला त्या लेडीज वाढवून पाहिजे. तर इथे तुम्हाला सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही माईकचं बटन जे आहे ते ऑन करू शकता किंवा इथे लिहू पण शकता. बघा आता इथे अशा पद्धतीने आपल्याला मेसेज जसा टाईप करतो ना अशा पद्धतीने आपल्याला इथे लिहायचं आहे. बघा आता इथे, तर इथे मी लिहत नाही, तर इथे मला बोलून बोल बोलून लिहायचं आहे, म्हणजे मी जे बोलणार आहे ते लिहिल्या जाणार आहे तिथे. बघा आता मी इथे काय विचारते, काय सर्च करते तुम्हाला दिसणार आहे. बघा आता इथे मी काय लिहिलेलं आहे, यामध्ये मला दोन महिला ऍड करून दे असं लिहिलेलं आहे. तर आता त्याच्या बाजूने तुम्हाला तिथे महिला ज्या आहे ना त्या ऍड करून देईल तो आणि थोडं वेगळं देईल. बघा आता मी तुम्हाला अगोदरच म्हटलं वेगळं देईल, त्यांनी एक बाई जी आहे ती एक्स्ट्रा वाढवून दिलेली आहे. अशा पद्धतीने तो जेमिनी आहे ना आपल्याला फोटो बनवून देतो. बघा आता इथे पिंटरेस्ट ॲप ओपन केलेला आहे. ओरिजिनल फोटोचा कार्टून फोटो कसा बनवायचा, तर इथे सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे आपल्याला मकर संक्रांती फोटो वुमेन्स असं लिहून घ्यायचं आहे. तर हा जो फोटो आहे ओरिजिनल आहे, याचा आपण कार्टून मध्ये कसं कन्वर्ट करायचं हे बघूया. बघा आता मी इथे सर्च केलेला आहे, भरपूर सारे फोटो येऊन जातात. यामधला मला एक छान असा लेडीजचा फोटो घ्यायचा आहे. तर मी काय करते, इथे हा जो फोटो आहे तो डाउनलोड करते. बघू शकता आता इथे हा फोटो आलेला आहे. थ्री डॉटवर टच करायचं, डाउनलोड नाव येते आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला पुन्हा जेमिनीमध्ये जायचं आहे. बघा आता इथे जेमिनी ॲप ओपन केलेला आहे, प्लसच्या चिन्हावर टच केलं, गॅलरीमध्ये आले आणि जो फोटो डाउनलोड केलेला आहे ना तो फोटो घेतलेला आहे. बघा आता इथे मी हा फोटो घेतलेला आहे आणि इथे मला सर्च करायचं आहे, म्हणजे मराठीमध्ये लिहायचं आहे, कीपॅड मराठी करायचं आहे. मला हा फोटो कार्टूनमध्ये बनवून दे असं लिहायचं आहे. तर मी इथे लिहिलेलं आहे आणि त्याला फोटो पाठवलेला आहे. आता इथे कनी हा तो फोटो जो आहे ना आपल्याला तो कार्टूनमध्ये खूप सुंदर असा फोटो जो आहे तो आपल्याला बनवून देणार आहे. बघा आता इथे लोडिंग चालू आहे. लोडिंग झाल्यानंतर तो जो फोटो आहे तुम्हाला येऊन जाईल. बघू शकता आता इथे किती सुंदर असा क्यूट असा फोटो दिलेला आहे. आता इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे टाईप करायचं आहे जे आपले वाक्य आहे ते. कधी कधी काय होतं, हा डाउनलोड होत नाही, तर मग हा फोटो कॉपी करायचा, फोटोला टच करून त्यालाच पेस्ट करायचं. बघा आता इथे वरती एक छोटा फोटो येणार आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय होते, हा फोटो ना डाउनलोड करता येतो त्यावर टच केल्यानंतर. आता इथे वेगळ्या पद्धतीने सर्च करायचं आहे आपल्याला. सर्च केल्यानंतर खूप सुंदर असा फोटो जो आहे तो बनवून देणार आहे. मी इथे काय केलं, मला अजून दोन एक दोन मैत्रिणी पाहिजे फोटोमध्ये गप्पा गोष्टी करताना, मी असं सर्च केलेलं आहे. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढू शकता. आता इथे मला काय करणार आहे, तो अशा जे मी लिहिलेलं आहे त्या पद्धतीने मला तो फोटो बनवून देणार आहे. आणि अशा पद्धतीने मी हे फोटो बनवून घेतले वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य टाकून आणि मी माझ्या पत्रिकेमध्ये वापरलेले आहे. बघा आता इथे मी काय लिहिलं आहे, मकर संक्रांती निमित्त मला फोटो बनवून दे ब्लॅक साडीमध्ये. आता इथे मला काय करणार आहे, तो ब्लॅक साडीमध्ये एक लेडीज जी आहे तर ती तुम्हाला ब्लॅक साडीमध्ये दाखवेल आणि ते गप्पा गोष्टी करताना तोच फोटो येणार आहे आपल्याला सेम टू सेम, फक्त इथे आपल्याला जो साडी आहे तो बदलून देणार आहे. अशा पद्धतीने आपण हे फोटो बनवून घेतलेले आहे, सुंदर असे फोटो बनवून देतो जेमिनी. आता इथे मी मराठीमध्ये काय टाईप केलेलं आहे, या मैत्रिणी उभ्या आहे अजून मैत्रिणी ऍड कर, असं मी मराठीमध्ये टाईप केलेलं आहे आणि मी त्याला पाठवलेलं आहे आणि ते लोडिंग होत आहे. थोडं एक दोन मिनिटं थांबायचं आणि येऊन जातं. बघा किती सुंदर असा फोटो बनवून दिलेला आहे. ब्लॅक साडीमध्ये आहे, ग्रीन साडीमध्ये आहे, ब्राऊन साडीमध्ये आणि त्या बोलत आहे. आता इथे बघा हा हिरवा जो आहे ना साडी आलेली आहे हिरव्या कलरची. आता तिथे तुम्ही मग सांगू शकता इथे मला जो ग्रीन कलरचा कापड आहे आलेला आहे तो मला कट करून दे, असं तुम्ही जर सिंपल मध्ये बोलून टाकलं ना तर तुम्हाला ते लगेच कट करून देतो, म्हणजे डिलीट करून देतो तो, तुम्हाला काहीच देत नाही. तिथं सिंपल तुम्हाला जसा हवा आहे ना फोटो तसा तो सेम टू सेम फोटो बनवून देतो. तुमच्या कल्पनेनुसार तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्हाला तिथे पाठवायचं आहे. तुम्हाला कार्टून मध्ये पाहिजे, ओरिजिनल मध्ये पाहिजे तर ते तुम्ही लिहायचं आणि तुम्हाला तो फोटो बनवून देतो छान छान. आता इथे मी काय सर्च केलं, एक मला माणूस आणि एक बाई मकर संक्रांती निमित्त पतंग उडवताना दाखव असं मी टाकलेलं आहे, असा फोटो मला बनवून दे मी असं लिहिलेलं आहे. तर तिथे लिहिल्यानंतर तुम्ही हे स्क्रीनशॉट काढू शकता लिहिलेलं आणि अशा पद्धतीने जे मी लिहिलेलं आहे त्यानुसार तुम्हाला तिथे फोटो बनवून देणार आहे. बघा आता इथे तो लोडिंग होत आहे, त्यानुसार आपल्याला इथे सुंदर असा फोटो जे आहे दाखवणार आहे. बघा बघा किती क्यूट असा फोटो दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तिथे बोला, मराठीमध्ये बोला, इंग्लिशमध्ये बोला, हिंदीमध्ये बोला, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने जे फोटो आहे ते येणार आहे. आता इथे मी काय सर्च केलं, मकर संक्रांती निमित्त छोटे छोटे मुलं खाली बसलेले आहे, त्या मुलांच्या अंगावर चॉकलेट टाकत आहे, त्यांची मम्मी फोटो बनवून दे असं मी सर्च केलेलं आहे. बघा आता इथे हा फोटो जो आहे जे आपण बोललो ना ते सेम टू सेम आपल्याला तो फोटो बनवून देणार आहे. तर फोटो लोडिंग होत आहे आणि अगोदरच आपण एक फोटो कार्टून मध्ये केल्यामुळे आपल्याला सगळे फोटो जे आहे ते कार्टून मध्ये येत आहे.
बघा किती सुंदर असा फोटो आलेला आहे. जर तुम्ही ओरिजिनल फोटो घेतला असेल तर तिथे तुम्ही जर ओरिजिनल फोटोमध्ये जर असं लिहित असाल तर तुम्हाला ओरिजिनल फोटोमध्ये येईल आणि तुम्ही जर त्यामध्ये कार्टून टाकलं तर कार्टूनमध्ये येईल. अशा पद्धतीने आपण जेमिनीमध्ये सुंदर असे फोटो बनवू शकतो. तुम्ही पण छान छान असे फोटो बनवा. तुम्हाला कशा पद्धतीचे फोटो पाहिजे अशा पद्धतीने आपण सुंदर असे फोटो बनवलेले आहे. बघा आता किती सुंदर असा क्यूट फोटो दिलेला आहे. मुलं बसलेले आहे, त्यांची मम्मी चॉकलेट टाकत आहे, जसं आपण बोललो ना तसा फोटो दिलेला आहे. आता इथे बघा मी तुम्हाला एक कपल्सचा फोटो घेऊन दाखवते मकर संक्रांतीचा, आपण पिंटरेस्ट ॲपवरून घेतलेला. मी हा फोटो पाठवलेला आहे. आता मी काय म्हटलं याला, हा फोटो कार्टून मध्ये बनवून दे, तर हा फोटो देणार नाही. का देणार नाही? कारण या फोटोमध्ये लोगो लागलेला आहे. बघू शकता आता इथे कुठला कुठला फोटो असा असतो की तो बनवून देत नाही आणि कुठला कुठला फोटो असा असतो की तो बनवून देतो, लोगो असला तरीही. आता इथे बघा असा प्रॉब्लेम येतो कधी कधी. आता पुन्हा मी तेच ॲप ओपन केलेला आहे, जेमिनी ॲप, आणि इथे मी एक ओरिजिनल फोटो जो आहे ना तो पतंग पकडलेला, मी हा फोटो आपल्या पत्रिकेमध्ये लावलेला आहे इन्व्हिटेशन व्हिडिओमध्ये. बघू शकता इथे हा फोटो मी कार्टून मध्ये मागितलेला आहे, ओरिजिनल फोटो आहे हा. तर इथे बघा हा फोटो पाठवलेला आहे, त्याला कार्टून मध्ये बनवून दे असं मी टाकलेला आहे आणि तो पण फोटो मला कार्टून मध्ये बनवून देईल. बघू शकता इथे लोडिंग होत आहे. असे सुंदर सुंदर फोटो जो आहे तो बनवून देतो. आता बघा किती सुंदर असा फोटो बनवून दिलेला आहे, थोडं वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे पण छान दिलेला आहे. तुम्ही पण असेच कार्टून मध्ये फोटो बनवा पत्रिकेसाठी, व्हिडिओ एडिटिंगसाठी वेगवेगळ्या प्रकारे आणि छान अशा डिझाईन आणि व्हिडिओ बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजलं का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.